सांगली येथे इसवी सन 1924 पासून गेल्या 4 पिढ्या नित्य अखंड हरिकीर्तन सुरू आहे. येत्या माघ वद्य प्रतिपदेस म्हणजेच दिनांक 25 फेब्रुवारी 2024 रोजी या केळकर घराण्यातील अखंड नित्य कीर्तनास 100 वर्षे पूर्ण होत आहेत. या कीर्तन शताब्दी पर्वकाळाच्या निमित्तानं विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आले आहे, अशी माहिती दीपक चंद्रशेखर केळकर यांनी दिली.
2024 रोजी 100 वर्ष पूर्ण होणार आहे. म्हणून त्या निमित्तानं कीर्तन शताब्दी महोत्सव आपण आयोजित केला आहे. तो कीर्तन शताब्दी महोत्सव 13 फेब्रुवारी 2024 ते 27 फेब्रुवारी 2024 अखेर असा 15 दिवसाचा कीर्तन शताब्दी महोत्सव आपण आयोजित केलेला आहे. आणि त्या कार्यक्रमामध्ये रोज 2 याप्रमाणे 30 कार्यक्रमांचं आपण आयोजन केलेलं आहे. आणि त्या 30 कार्यक्रमांव्यतिरिक्त अनेक संप्रदायाचे महाराज आध्वर्य वगैरे आपल्या इथे या कार्यक्रमाकरता येणार आहे. त्यात प्रामुख्याने बघायला गेला तर राष्ट्रीय कीर्तनकार चारुदत्त बुवा आपले, चैतन्य महाराज देगलूरकर, शंकराचार्य इंद्रजित देशमुख साहेब असे अनेक, परत वास्कर महाराज असे अनेक प्रकारचे महाराजांचा आपल्या इथं कीर्तन सेवा आहे, प्रवचन सेवा आहे आणि ती 15 दिवस आपल्या इथं चालणार आहे. अशा या महोत्सवाचा आपणही सगळ्यांनी लाभ घ्यावा अशी मी या श्रीराम निकेतनतर्फे आपणा सर्वांना विनंती करतो. जय सद्गुरुनाथ महाराज की जय.